विषय काय आहे आणि अ, कुठल्या ग्रामपंचायत तुम्ही सदस्य आहात आणि तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
अ, मी अ, भूषण माधवराव चेटुले, अ, खैरी घर आमची गट ग्रामपंचायत आहे खैरी आणि घरतोडा, त्याच्यापैकी मी अ, वार्ड नंबर तीनचा अ, निवडून आलेला मी एक अ, सदस्य आहे. आमची अ, जे काही मूळ मागणी होती अ, या अ, निवडणुकीच्या आधी अ, काही सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि ग्रामपंचायत संघटनेच्या अ, प्रत्येक प्र- पदाधिकाऱ्यांनी आझाद मैदानावर अ, विविध मागण्यांसहित अ, उपोषणं, आमरण उपोषणं केली, विविध प्रकारची उपोषणं त्या ठिकाणी केली. त्यांच्यापैकी एक त्यांची मूळ मागणी होती की अ, सरपंच आणि उपसरपंच यांचं अ, मानधन जे आहे त्या मानधनामध्ये कुठेतरी वाढ व्हावी आणि त्यांना जे अ, जे काही अ, त्यांच्या ऑफिशियल कामासाठी त्यांना ते अ, आर्थिक मदत जे आहे ते त्या ठिकाणी मिळण्यात यावी. त्याचबरोबर अ, सरकारने सुद्धा अ, सांगितलं की आम्ही तुमच्या मानधनामध्ये वाढ करू. इलेक्शनच्या आधी सगळ्यांनी सगळ्या अ, जे काही सरकार होती त्या सरकारने अ, अ, सरपंच उपसरपंचांना सांगितलं की आम्ही तुमच्या अ, मानधनामध्ये वाढ अ, करून देऊ, पण अद्यापही ती झाली नाही. त्यांच्यासोबतच अ, आम्ही जे वार्ड मेंबर म्हणून जे निवडून या ठिकाणी आलो आहे, अ, आमची सुद्धा अ, मूळ मागणी आहे की आमच्या विविध मागण्या आहेत, पण त्यांच्यापैकी एक मूळ मागणी जी आहे ती आमच्यासुद्धा अ, मानधनाची आहे. आम्हालाही अ, की कुठेतरी आमच्याही मानधनामध्ये कमीत कमी एक हजार रुपयापर्यंतची त्या- त्यांनी सरकारने वाढ करून द्यावी, ही आमची या ठिकाणी मूळ मागणी राहील.